शिवप्रताप मल्टीस्टेटचे कार्यकारी संचालक अॅडव्होकेट Vithhalrao Salunkhe गेल्या अनेक दिवसांपासून भाळवणी जिल्हा परिषद गटातून निवडणुकीची तयारी करतायत. स्वर्गीय प्रताप शेठ साळुंखे यांच्या मार्गदर्शनात या मतदारसंघात काँग्रेस जिवंत ठेवण्याचे महत्त्वपूर्ण काम त्यांनी केलंय. काँग्रेस नेते राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेत शेकडो कार्यकर्त्यांसह ते सहभागी झाले होते. महिलांसाठी विविध उपक्रम, शिवप्रतापच्या माध्यमातून आर्थिक चळवळ तसेच या परिसरात अनेक सामाजिक उपक्रम राबवत काँग्रेसचा झेंडा फडकावत ठेवण्याचे महत्त्वपूर्ण काम त्यांनी केलंय. स्वतः अनेक दिवसांपासून मतदारसंघातील घराघरात पोहोचलेले असतानाही ऐनवेळी jitesh kadam यांना उमेदवारी देण्याची मागणी करून निष्ठा विकली जाण्याच्या प्रतिकूल काळात पक्षनिष्ठा काय असते याचे मूर्तिमंत उदाहरणच Vithhalrao Salunkhe यांनी घालून दिले आहे. त्यांनी या गटात सर्वात प्रथम प्रचारात आघाडी घेतली होती. अत्याधुनिक प्रचार यंत्रणा राबवत घराघरात पक्षाचे विचार पोहोचवले जात होते. त्यांच्यासाठी ही निवडणूक अगदी सोपी असतानाही त्यांनी jitesh kadam यांच्या नावाची मागणी केली आहे. एवढ्यावरच न थांबता कार्यकर्त्यांचा मेळावा घेत तयारीला लागण्याच्या सूचना त्यांनी केल्या आहेत. सत्तेच्या राजकारणासाठी खुर्च्यांची खेचाखेची सुरू असताना सर्वप्रथम पक्ष महत्त्वाचा हा संदेश देत लोभी राजकारण्यांना त्यांनी चपराक दिली आहे.